आणखी दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ऊसामुळे शेती पूर्ण फेल होती.
म्हणजे जमिनीतलं कस निघून जातं.
पाणी खस निघून जातोय.
हं, हं, हं.
खुल्या पिढीला म्हणजे आजच्याच पिढीला मी आज केलेल्या शेती 2 वर्षानं ऊसाचं पीक 30 टनावर आलं आता.
बरोबर आहे.
आज तरी 30-35च्या वर जात नाही.
बरं.
30 गुणले 3, 3,000 दर पकडा, 90,000 झालं.
हं, हं. हं.
20,000 30,000 खर्च झाला तर 60,000 म्हणजे 12-14 महिन्यात 60,000 म्हणजे एकदम त्याला त्या कुटुंबाचं काहीच भागत नाही. 150पासून आज आम्ही 60 रुपये आजचा भाव घेतोय.
हं, हं.
त्या 60मध्ये मला ठरलेल्यापेक्षा 5 रुपये मला सतत पट्टी जास्त टाकायची, का तर माझी शेंग बी त्याच मापाची आहे.
बरं. हं, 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 हं.
आज मला वाटतं 2-2.5 फूट आमच्या त्या प्लॅस्टिकची गोणी असती त्यातसुद्धा बसायला इकडे तिकडे सरकती.
हं. बरं, बरं, बरं.
2-2.5 फूट पूर्ण क्वालिटी शेंग राहते. मग ती व्यापाऱ्याला वाटतं असा माल असावा.
हं, हं. बरं.
एका झाडाला कमीत कमी 40 किलो माल तर 100% अपेक्षित आहे.
बरं.
40 किलो म्हणलं तर 1000 झाडं धरा, 1100 मी म्हणतो, पण 1000 धरलं तर 40 टन माल झाला.
हं. हं, हं.
40 टन माल जर धरला आपण तर 20 रुपये साधारण ते 80-90 सोडून द्या, मॅक्झिमम मला 20-30 रुपये जर मिळाला तर 12 लाख रुपये होते.
हं. हं. हं.
ते 3 लाख रुपये निव्वळ एकरात नफा राहतोय.
हं.
वरला ते 60-70, आता मी 70 न घालतोय.
हं.
तसा हिशेब केलं तर आम्हाला लय पैसे येते ते, पण तो हिशेब धरणं चुकीचं आहे.
हं, हं.
काय राज्यात पाऊस झाल्यामुळं आपल्याकडं शेंगाची मागणी वाढायला लागली आणि तिकडे जर पाऊस नाही झाला तर शेंगाची मागणी होणार नाही.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
म्हणून आपण साधारण 30 रुपयेपर्यंत जर दर पकडला पहिल्यापासून शेवटपर्यंत 40 टन 3 एकराला जर 4 एकराला माल निघाला तर आपण चांगलं पुष्कळ ऊसापेक्षा नक्कीच शेंगात आघाडीवर आहे.
हं.